ही आपण शेवयाची खीर बनवलेली आहे, नक्की ट्राय करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, आज आपण पाहणार आहोत शेवयाची खीर. शेवयाची खीर ही खूप कमी वेळेत बनते, पण याचे बनवण्याचे खूप सारे प्रकार आहेत. त्यातला आपण ही शेवयाची खीर आपण गुळाची खीर बनवणार आहोत. यामध्ये गुळाचा वापर करायचा आपल्याला. चला तर आपण पाहूयात. इकडे आपण ही कढाई ठेवलेली आहे, पाहू शकता. आता यामध्ये आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे. हे तूप थोडंसं घाला आणि यामध्येच आपल्याला शेवया घालायच्यात. शेवया आपल्याला अशा तुपामध्ये थोड्याशा भाजून घ्यायच्यात. याचा कलर थोडासा असा ब्राऊन करायचा आपल्याला, जास्तीच्या पण भाजायच्या नाहीत. हे पहा, अशा पद्धतीने भाजून घ्यायच्यात आपल्याला शेवया. आता यामध्येच आपल्याला थोडेसे ड्रायफ्रूट घालायचे. हे पण असे भाजून घ्या. ही शेवया आपल्या भाजून झालेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला ह्या शेवया भाजून झाल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला हे पाणी घालायचे. थोडंसं पाणी घाला तुम्ही. हे असं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे, हे गरम करून. आता या शेवयाला छान असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. या शेवया आपल्या शिजून झालेल्या आहेत. आता यामध्येच आपल्याला हा गूळ घालायचा आहे. तुमच्या आवडीनुसार घालू शकता. असा बारीक करून गूळ घालायचा आणखी थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. अशा आपण बारीक गॅसवरती या शेवया असं शिजवून घेतलेल्या आहेत आणि याचा कलर पण पहा कसला सुंदर आला आहे. आणखीन याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. ही शेवया आपल्या शिजवून झालेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे. 2 चमचे तूप घाला. आता आपल्याला यामध्ये हे थोडंसं दूध घालायचं आहे. दूध आपण अगोदर का घातलं नाही का तर दूध आणि गूळ हे खराब होतं, त्यामुळे घातलेलं नाही. ही आपली शेवयाची खीर पूर्णपणे तयार आहे. आता आपण ही काढून घेऊयात. आपण ही खीर काढून घेऊयात.
ही खीर आपण काढून घेतली आहे. आता यावरती हा थोडासा गूळ घाला. हे थोडेसे ड्रायफ्रूट शिल्लक राहिलेले आपले. यावरती आपल्याला थोडंसं तूप घालायचे. ही आपली सुंदर अशी खीर तयार झाली आहे, पाहू शकता. ही आपली सुंदर अशी खीर तयार झाली आहे, पाहू शकता. आणि आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारसाठी ही खीर बनवू शकतो. खूप झटपट होणारी रेसिपी आहे, याला बिलकुल वेळ नाही लागणार. नक्की ट्राय करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.